एकजूट झाली तर तावडे साहेब म्हणतात कसं होतंय ते बघतो. त्यांना वाटलं की आपले लोक ऐकणार नाहीत. इथे दादा पटवर्धन आहेत, ऋषितुल्य माणूस आहे, ते काय माझ्यासारख्या समाजवादी चळवळीतले नाहीत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक राहिलेले दादा आहेत. प्रचारक म्हणजे छोटी गोष्ट नाही, विनोद तावडेंच्या वरची पोस्ट आहे भाजपच्या हायरार्कीमध्ये, सांस्कृतिक राजकारणामध्ये. नाही समजलं पाहिजे आपल्याला काय असते व्यवस्था. दादा पटवर्धन इथे व्यासपीठावर आलेले आहेत, सांगायला मी तुमच्या सोबत आहे सांगायला. ते म्हणतात बंद कुठे झाला? बंद इथे झाला. आपल्या सोबत आहेत. त्याला कळलंय की ज्यांना आपली म्हणून आम्ही सत्ता दिली ते पहिल्यांदा शिक्षण व्यवस्था मोडायला निघालेले आहे. बंदमध्ये माणसं उगाच उतरत नाहीत, फार त्रास होतो. मुख्याध्यापकाला पटवायचं, मग संस्था चालकाला पटवायचं, मग आपल्याला वाटायचं मला तर काही नाही विचारलं, सर्क्युलर आलं का, GR निघाला का बंदचा, असंही विचारलं. म्हणजे केवढी हातावटाई करायला लागते. मी म्हटलं GR निघालाय, येतो नेटवर दिसेल लवकरच. आता विचारलं ना, GR घेऊन जायचंय म्हणून उद्या दाखवायचं. अशी आपली अडचण आहे. भाबडे असतात तो शिक्षक, साधे असतात, सरळ असतात. त्या भाबडेपणाचा, सरळपणाचा फायदा हे शिक्षण मंत्री घेऊन मागतात. काय म्हणाले ते? ते म्हणाले पगाराचं बोलता तुम्ही, गुणवत्तेचं बोला ना म्हणे. या राज्यातल्या शिक्षकांचा अपमान आहे. फुरके साहेब म्हणाले होते की 95% शिक्षक काम करत नाहीत. सभागृहात मी त्यांना माफी मागायला लावली होती. म्हटलं खबरदार. RR Patil होते गृहमंत्री, ते म्हणाले हे काही सरकारचं मत आहे. म्हणजे शिक्षण मंत्री बोलतात, गृहमंत्री म्हणाले हे काही सरकारचं मत नाही, ते त्यांचं मत आहे. आणि म्हणे मी आज RR Patil मुख्य गृहमंत्री झालो याचं कारण मला शिक्षकांनी शिकवलं म्हणून इथपर्यंत आलो. ही मास्तराची जादू आहे. तावडे सर काय शाळेत गेले नाहीत काय?